दिवसाढवळ्या शंभर फुटी रोडवर गोळीबार, जुन्या वादातून तरुणावर जीवघेणा हल्ला. धुळे शहरातील शंभर फुटी रोड परिसरात आज दुपारी दिवसाढवळ्या गो गोळीबाराची खळबळजनक घटना घडली आहे. जुन्या वादातनं शाहरुख शहा बाबा शहा या तरुणावर गोळी गोळीबार करण्यात आल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात शाहरुखच्या पायाला गोळी लागून तो गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्राथमिक माहितीनुसार दोन गटांमध्ये पूर्वीपासूनच सुरू असलेल्या वादातून ही घटना घडल्याचं समोर आलंय. वाद मिटवण्यासाठी दोनही बाजूंची चर्चा सुरू असताना अचानक बाचाबाची झाली. याच क्षणी एकाने गोळीबार केलाय. या गोळीबारात शाहरुख शहा बाबा शहा या तरुणाच्या पायाला गोळी लागली आहे. गोळीबार होताच परिसरात एकच गोंधळ उडाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांनी तत्काळ घटनास्थळी भेट दिली. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात आलाय. तर फॉरेन्सिक पथकाला देखील घटनास्थळी पाचारण करण्यात आले असून गोळीबारासाठी वापरलेले शस्त्र आणि आरोपीचा माग काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून परिसरातील नागरिकांकडून माहिती गोळा केली जात आहे. आरोपीचा शोध घेण्यासाठी विशेष पथके रवाना करण्यात आली आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.